मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर झालेली माझी लाडकी बहीण ही योजना प्रचंड गाजली आणि लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवरच महायुती सरकार निवडून सत्तेवर आलं. सर्व लाडक्या बहिणींचे आशीर्वाद म्हणूनच महायुती सत्तेवर आली. Ladki Bahin Yojana ह्या योजनेबद्दलच मी तुम्हाला एक आज नवीन अपडेट सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता मला बरे बरेच कमेंट आले आहेत की मला फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नाही, मला मार्चचा हप्ता मिळाला नाही, तर त्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर फेब्रुवारीचा हप्ता हा आठ मार्चला जागतिक महिला दिनापर्यंत वाटप होणार आहे असं महिला व बाल विकास अधिकारी आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं होतं की आम्ही महिला दिनाचं औचित्य साधून लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये आम्ही डीबीटी करणार आहोत. तर त्याच हिशोबाने आठ तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. आणि आता सर्वांना प्रश्न पडला की मार्चचे पैसे कधी जमा होणार, तर आता मी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगते की लगेचच मार्चचा हप्ता देखील बहिणींच्या खात्यावर जमा झालेला आहे. म्हणजे आठ तारखेला तर आपल्याला लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता मिळाला आणि त्याच्याच आठवड्याभराचा आत मार्चचा हप्ता वाटप होण्याला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला स्क्रीनशॉट लावून दाखवते, तुम्ही बघू शकता की माझ्या खात्यावर मार्चचा देखील हप्ता डीबीटी झालेला आहे. तर बघा, पहिले दिसतोय तुम्हाला, वर दिसतोय तो फेब्रुवारीचा हप्ता आहे, त्याच्या खाली दिसतोय तो मार्चचा हप्ता आहे. मी दोन्ही स्क्रीनशॉट यासाठी तुम्हाला लावून दाखवलेत की तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या तारखेला आणि किती वाजता मला मेसेज आलाय आणि माझ्या पै अकाउंटमध्ये पैसे जमा झालेत का नाही. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंतचे मार्चचे हप्ते सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले. पण हे कोणत्या बहिणींच्या खात्यात जमा झालेत? ज्या बहिणी या योजनेसाठी पात्र आहेत अशाच बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. तर आता बऱ्याच बहिणी ह्या पडताळणीमधून बाद झालेल्या आहेत. बऱ्याच बहिणींना आता जानेवारीपासून हप्ता भेटणं बंद झालेलं आहे. त्याचं कारण की आता जी पडताळणी सुरू झालेली आहे त्या पडताळणीमध्ये जर बहिणी बसत नसतील तर त्या सरळ सरळ या योजनेतून बाद होणार आहेत. त्यांना या योजनेचा पुढचा एकही हप्ता मिळणार नाही.
म्हणजे पुढचा तर एकही हप्ता मिळणार नाही, पण एक आनंदाची गोष्ट या बहिणींसाठी अशी आहे की ज्या बै-, ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहेत अशा बहिणींना याआधी घेतलेले जेवढे पण पैसे त्यांच्या खात्यात जमा झालेले असतील ते पैशाची परत वसुली होणार नाही. म्हणजे तुम्हाला आता आधी घेतलेल्या हप्त्यांची वसुली होणार नाहीये, पण या पुढचे हप्ते तुम्हाला मिळणार नाही. तर मला कमेंट करून तर मित्रांनो मला कमेंट करून नक्की सांगा की कोणाकोणाच्या खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे जमा झालेत. ज्यांचे जमा झालेत त्यांनी येस म्हणून मेसेज करा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातनं मेसेज करताय ते देखील सांगा, म्हणजे आपल्याला समजेल की फेब्रुवारीचे पैसे कोणत्या कोणत्या जिल्ह्यात वाटप झालेत, मार्चचे पैसे कोणत्या कोणत्या जिल्ह्यात वाटप नाही झालेत, हे सर्व आपल्याला माहिती कळेल. त्यासाठी तुम्हाला जर फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे आले असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि नसतील आले तरी मला कमेंट करून सांगा. तर मी तो तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवला की माझ्या खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे जमा झालेले आहेत. तर तुम्हाला हाच महत्त्वपूर्ण नवीन अपडेट असलेला व्हिडिओ मला तुम्हाला दाखवायचा होता, सांगायचा होता. हीच ती नवीन अपडेट आहे. तर या व्हिडिओबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओवर येता, व्हिडिओ बघता, निघून जाता, एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला खिशातनं तर पैसे द्यायचे नाही आहेत ना. मग जायच्या आधी आठवणीने तुमच्या या बहिणीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला मला असाच सपोर्ट करत राहा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.